प्रथम raigad lok sabha मतदारसंघाचे विद्यमान आणि भावी खासदार सन्माननीय suniltatkare साहेब यांचं मी खेड शहर शिवसेना शाखेमध्ये सहर्ष स्वागत करतो. पुन्हा सर्वांचे लाडके नेते सन्माननीय रामदासभाई कदम, उपस्थित सर्व शिवसैनिक, महिला आघाडीच्या युवा संघाच्या सर्व पदाधिकारी, आज ह्या दिवसाची मी मानेसाहेब दोन हजार सोळा वर्षापासून वाट पाहत होतो. दोन हजार सोळाला मी खेडच्या दापोली मतदारसंघाच्या राजकारणामध्ये सक्रिय झालो आणि रामदासभाईंसोबत खांद्याला खांदा लावून तळागाळापर्यंत मेहनत घेतलेली व्यक्ती म्हणजे रंगा माने साहेब. खेड नगर परिषदमध्ये सतत पाच टर्म नगरसेवक म्हणून त्यांनी पद भूषवलेलं आहे. उपनगराध्यक्ष देखील म्हणून त्यांनी पद भूषवलेलं आहे. आणि त्यांच्याच कुटुंबातील अजय माने हे नगरसेवक म्हणून निवडून आले आणि जसं शिवसेनेत काम करतो तसंच अजय माने देखील काम करताना मला माझ्या डोळ्यासमोर दिसत होते, परंतु माझ्यासोबत नव्हते ही खंत होती. परंतु आज ही खंत माझ्या मनातून निघून गेलेली आहे. आज अजय माने असतील, रंगा माने साहेब असतील, यांच्या सर्व सहकाऱ्यांसोबत.
टाइम्स डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा Times Digital.